मित्रांनो नमस्कार. आता इथे दारात झाड आहे आंब्याचं, एक छोटे छोटे आंबे लागले आता. हे काय, हे बघा, हे आंबे लागले छोटे छोटे. आता दिसत असेल, हे मोहर असेल काही ठिकाणी, पण कुठं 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 आंबे लागले. जिथला आधीचा मोहर आहे ना त्याला आंबे लागलेले आहेत मित्रांनो. आणि मागं झाड आहे, तुम्हाला मी दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यात कसं कसं आहे. एवढा मोठा गुच्छ आला आहे मित्रांनो, आणि तुम्हाला झूम करून दाखवतो. आता हे नुसते आंबे आहेत बारीक, हे बघा, दिसतात का आंबे तुम्हाला? इतके बारीक आंबे आहेत, पण हे किती चिकटतात माहीत नाही आता शेवटच्या क्षणापर्यंत. बघितलं बघा. आता इकडं साईडला बघा, हे बघा, इकडं इकडं एवढे आंबे लागलेत. हे बघा, थोडं झूम करून दाखवतो आणखीन दिसतील आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 13 13, म्हणजे एका ह्याला 13 आहे तिकडं. आणि इकडं साईडला पण आहे 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 आहेत. पण शेवटच्या क्षणाला काय होतं आहे, एकच राहतं याला. मस्त मोहर लागला, बघितलं का? आता मी राहतोय ना तिथं दारातलं झाड आहे, राहतोय तिथं. तर मित्रांनो हा मोहर आहे. आता तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला दिसता क्षणी मोहर इतका छान दिसतो ना, हा बघा दाखवते, इतका सुंदर मोहर दिसतो. आणि हा पिवळसर, सुरुवातीला पिवळसर दिसतो, आणि हा पिवळसर झालेला मोहर नंतर नंतर काय होतो, काळपट पडतो. लगेच उदाहरण दाखवतो, हे बघा, त्याच्या शेजारीच झाले आता काळपट, हे बघा. आणि ह्या काळपटाला हे छोटे छोटे जे आंबे लागलेत ना, बघा हे आंबे बघा. आता मी बोट दाखवले की पुढचं ब्लर होईल कदाचित, माझं बोट क्लिअर होईल आणि मागचं ब्लर होईल. हे बघा मागचं ब्लर झालं, आता काढतो, क्लिअर झालं. तर हे जी हे आंबे लागले त्याला हे बघा एवढे. आता ह्यातला शेवटचं काय होणार, एकच राहणार कुठला तरी. आणि बाकी हे जे आहेत ना सगळे, हे बघा हे इकडं भरपूर आंबे लागले त्याला, पण सगळे गळून पडणार. किती आंबे लागलेत बघा, आहे का, भरपूर आंबे लागलेत. पण नशिबात आपल्या काय नसतं, नशिबात शेवटला एका तुरुंबीला, म्हणजे तुम्हाला तुरुंबी दाखवते बघा, म्हणजे ही जी फांदी असते एक, ह्या एकाच फांदीला एवढं आहेत, तर ह्याला शेवटी फक्त एकच राहणार आहे आंबा, याला एकच. हे बघा, ह्या फांदीला शेवट एकच राहणार आहे. मस्त मोहर आलाय आंब्याला, मोहर मस्त आलाय. हे बघा, काही बाजूनं थोडा एका बाजूनं लवकर आलता, हे का एका बाजूने लवकर आलता, हा उशीर आलेला आहे, त्याच्यामुळे हा कवळा आहे जरा. आणि पलीकडे बाजून आता तुम्हाला दाखव ना, जिथे जिथे आंबे लागले आंबे. हा बघा, झाड मोठं आहे एकंदरीत. तुम्हाला थोडं लांबून दाखवतो. हे बघा, वरच्या बाजूला बघा, भरला आहे आंबा सगळा गच्च, काय अडचण नाही. नशिबात आंबे किती असतात, थोडेच आंबे असतात. आणि हे बघा, सगळ्यात आधी इथला मोहर आलता, ह्याला आंबे लागलेत आता. हे बघा, एवढे आंबे आहेत, बघितलं. तर जेवढे नशिबात आहेत तेवढे मिळणार, बाकीचे आपल्याला असेच जाणार. आंबा मोठा खायला एकदम मस्त, एकदम म्हणजे एकदम मस्त. छान आहे. त्याला काय कुठं टॉनिक मारलेलं नाही, काय नाही, काय नाही. आपलं साधा सिंपल आंबा आहे आपला.